आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
पालकमंत्री यांच्या समोर तगडे आवाहन, नगरपंचायत व नगरपरिषदेवर भरघोस यश प्राप्त करू कामराज निकम. Dhule जिल्ह्यात शिंदखेडा आणि दोंडाईचा या दोन्ही महत्त्वाच्या नगरपंचायत आणि नगरपरिषदेत भरघोस यश प्राप्त करण्यासाठी Dhule जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्यासमोर महाविकास आघाडीकडून तगडे आवाहन उभं केलं जाणार आहे. यामुळे सिंदखेडा आणि दोंडाईचा या दोन्ही ठिकाणी महाविकास आघाडी विजय प्राप्त करेल असा विश्वास कामराज निकम यांनी व्यक्त केलाय. महाविकास आघाडी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका एकत्रित लढण्याचा निर्णय घेण्यात येणार आहे. शिंदखेडा नगरपंचायतीत आणि दोंडाईचा नगरपरिषदेत महाविकास आघाडीचा नगराध्यक्ष होईल असा विश्वास देखील महाविकास आघाडीनं व्यक्त केला आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजे शिंदखेडा नगरपंचायत आणि दोंडाईचा नगर परिषद आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत मागच्या दोन आठवड्यापासून आम्ही तिघी पक्ष, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष असेल किंवा शिवसेना उबाठा गट असेल, आम्ही एक वज्रमूठ करून ह्यावेळेस दोघी नगरपंचायतमध्ये आमचं काम सुरू झालेलं आहे. जिल्हा परिषदला अजून वेळ आहे आणि या दोघी नगरपंचायतीमध्ये कुठल्याही परिस्थितीत महाविकास आघाडी एकत्र लढून या येणाऱ्या निवडणुकीत दोघी नगरपालिका नगरपालिकांमध्ये बहुमत मिळून आमचं सत्ता बसेल याच्यात आम्हाला काही शंका वाटत नाही.
भाजपने देखील आता जोरदार तयारी सुरू केली आहे. स्वतंत्र लढणार असा जवळपास आता त्यांचा निश्चित झाला आहे आणि अशामध्ये आपण महायुती म्हणून आपण एकत्र लढत आहात, कसा विश्वास वाटतो आपल्याला?
महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र आहेत, पण आम्हाला समोर महायुती एकत्र दिसत नाही, ते वेगवेगळे लढणारच आहेत. कारण भारतीय जनता पार्टी आता स्वबळावर लढण्याची जी घोषणा करत आहेत त्याच्यामुळे त्यांची युती होणार नाही, त्यांचे वेगवेगळे लढतील, परंतु आम्ही एकत्र लढून या इलेक्शनमध्ये मुसंडी मारून तुम्हाला विजय मिळवून देऊ, याच्यात काही आम्हाला शंका वाटत नाही.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.